तर भाषिक खेळांतर्गत बाळांनो की आपण अनेक उपक्रम घेतले, त्याच्यातला एक अजून एक उपक्रम होता की तो म्हणजे चला शब्दांच्यावर लिहू काही. शब्दांवर आपल्याला लिहायसाठी मी तुम्हाला दररोज एखादा शब्द देत होतो पहा. कधी एकदा काय दिला होता शब्द, माझे बाबा, कधी माझी शाळा, कधी माझी आई, कधी माझा देश. आता त्याच्यामध्येच मी काल दिलेला माझी आई या शब्दावरती या विद्यार्थिनीने या ठिकाणी आपलं लि माहिती लिहिली आहे पहा, तिलाच आपण वाचायला हूया. तू वाच बा.
शिकवणारे जगात खूप असतात, पण खरे शिक्षण देणारे तर आईच असते. सारं जण सारे जण शिकवणारे असतात, पण अश्रू पुसणारी तर आईच असते. आई म्हणजे देवाचं दुसरं रूप. असं म्हणतात की देव स्वतः या जगात येऊ शकत नाही, म्हणून त्याने आईला ज या जगात पाठविले आहे. आई म्हणजे आई माझी आई फार प्रेमळ आहे. रोज सकाळी मला शाळेची मदत तयारी करायला मदत करते. माझा सर्व अभ्यास ती माझ्याकडून नियमितपणे करून घेते. माझा मा आमच्या घरासाठी खूपच कष्ट घेते. सर्व सर्व घर स्वच्छ व सुंदर ठेवते. ती मला डब्यामध्ये रोज काहीतरी वेगळे वेगळा खाऊ करून देते. ती मला जुन्या चांगल्या कविता शिकवते, म्हणून मला ती खूप आवडते. माझी आई मा माझी आई मला माझी खूप काळजी घेते. सर, जर का मला कोणी प्रश्न विचारला, तुला आई आई जास्त आवडते की वडील आवडतात, तर मी त्यांना खणखणीत आवाजात उत्तर दिले असते. मला माझी आई जास्त आवडते, कारण रक्ताचं दूध करून पाजणारी आई ही माझे सर्वस्व आहे, म्हणून मला आई फार आवडते. पाळणा हलविणारे खूप असतात, पण अंगाई गाऊन निजविणारे तर आईच असते. तिच्यासारखी जगात मूर्ती नाही. आई ती फक्त आईच असते.
छान, टाळ्या वाजवायसाठी बा.